नमस्कार सर्वांना, Rashika's Mix+Masala या यूट्यूब मराठी चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज बनवली आहे मी ओली करंदी. तर ही सुकी नाही आहे, ही ओली करंदी आहे आणि खूप छान लागते ही, एकदम गोड होते याची चटणी. तर वांग बटाटा टाकूनसुद्धा बनवू शकतो किंवा याची सुकी चटणीसुद्धा खूप छान लागते. तर मी आज तुम्हाला चटणी दाखवणार आहे, कारण चटणी कशी ही भाकरीबरोबरसुद्धा खूप, चपाती किंवा भाकरीबरोबर खूप छान लागते. इथे मी कांदा, टोमॅटो आणि कढीपत्ता घेतला आहे आणि स्वच्छ धुवून घेतली ओली करंदी. टोप गरम करायला ठेवला आणि त्याच्यात आता मी टाकते तेल. अशा पद्धतीने नक्की ट्राय करा. तेल गरम झालं त्यानंतर यात टाकलं मी कढीपत्ता, त्यानंतर कांदा. कांद्याचं प्रमाण थोडं जास्त ठेवायचं चटणी बनवताना, छान टेस्ट येते. त्यामुळे मी इथे दोन कांदे वापरले आणि हे चांगले कलर चेंज होईपर्यंतच फ्राय करून घ्यायचे कांदे. इथे दोन कोकम टाकलेत मी. जर तुम्हाला अजून आंबट वगैरे पाहिजे असेल तर तुम्ही कोकमचं प्रमाण थोडं जास्त ठेवलं तरी चालेल. आमच्या घरात जास्त आंबट, मिस्टरांना माझ्या जास्त आंबट आवडत नाही, त्यामुळे मोजकेच मी दोनच कोकम टाकलेत. त्यानंतर टोमॅटो टाकले, टोमॅटोसुद्धा नरम होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा. आता हे चांगलं फ्राय झालं आहे. आता इथे मी सुकं खोबरं, अद्रक लसूण याची याचा मसाला भेटतो, ड्राय मसाला, तर तो मी टाकून घेतलेला आहे इथे. त्याने अजून छान टेस्ट येते. हे कुठेही दुकानात भेटून जातं तुम्हाला. त्यानंतर इथे मी लाल तिखट, मालवणी मसाला आणि थोडासा फिश मसाला टाकला आहे. हे चांगलं परतवून घ्यायचं आपल्याला, कांदा टोमॅटोच्या याच्यामध्ये एकत्र मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर ही ओली करंदी आपली ही ती टाकून घ्यायची. ती शिजायला वेळ लागत नाही, पटकन शिजून जाते, पाच मिनिटात होऊन जाते. यात मी पाण्याचा वापर अजिबात करणार नाही आहे. हे चांगलं मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं.
चवीनुसार आता मीठ टाकून घ्यायचं आपल्याला आणि हे पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं. एकदम सिंपल पद्धतीत बनवते मी, अजिबात एक्स्ट्रा अजून काही मसाले टाकले नाही आहेत. लास्टला नंतर गरम मसाला टाकायचा आहे, तो पण वरतून टाकायचा की गरम मसाल्याने छान असा फ्लेवर येतो. आता इथे मी झाकण ठेवलं आहे, पाच मिनटंच फक्त झाकण ठेवलं. पाच मिनटात ही आपली करंदी, ओली करंदी शिजून जाते, अजिबात वेळ लागत नाही. अजूनही थोडंसं पाणी आहे, आता थोडंसं अर्धा चमचा मी गरम मसाला ॲड केला यात आणि वरतून कोथिंबीर टाकली आहे. आता पुन्हा एकदा आपल्याला थोडंसं अजून पाच मिनिटं झाकण ठेवायचं आणि पूर्ण ही सुकू द्यायची, कारण ही अजून थोडीशी पातळ आहे आणि मला एकदम चटणी बनवायची आहे. तर ही अजून मी थोडीशी आता पाणी याचं सुकवून घेणार आहे, किंवा झाकण न ठेवता ही उकळवली पाच मिनटं अजून तरी होते, कारण शिजलेली तर आहेच ऑलरेडी. तरी मी झाकण ठेवलं पाच मिनटं आणि मस्त आपली ही चटणी बघा किती सुंदर कलर आलेला आहे आणि खायलासुद्धा खूप टेस्टी लागते. ही तांदळाच्या भाकरीबरोबर किंवा कोणत्याही भाकरीबरोबर खूप छान लागते. आणि अशा पद्धतीने ही आपली ही ओली करंदीची चटणी, झणझणीत चटणी आपली ही रेडी झालेली आहे. वरतून अजून कोथिंबीर टाकली आहे मी आणि आता तुम्हाला मी सर्व करून दाखवते. कोलबीचाच हा प्रकार, म्हणजे एकदम छोटी कोलबी, जशी सेम कोलबीची टेस्ट ओली करंदी याला म्हणतात. तर अशा पद्धतीने आपली ही रेडी झालेली ओली करंदी. या पद्धतीने नक्की ट्राय करा. माझा जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय सर्वांना.